प्रश्न पहिला, असा कोणता प्राणी आहे जो काही आठवड्यांसाठी पाणी न पिता जिवंत राहू शकतो? ऑप्शन आहेत ए घोडा, बी गाढव, सी उंट, डी जिराफ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी उंट. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? ऑप्शन आहेत ए, बी नऊ, सी दहा, डी बारा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, महाराष्ट्रामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणते झाड सर्वात वेगाने वाढते? ऑप्शन आहेत ए आंबा, बी लिंबू, सी चिंच, डी बांबू. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी बांबू हे झाड सर्वात वेगाने वाढणारं झाड आहे. प्रश्न चौथा, खालीलपैकी सर्वात जास्त लोह कोणत्या भाजीमध्ये असते? ऑप्शन आहेत ए मेथी, बी पालक, सी सोयाबीन, डी आलू. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पालक. पालक या भाजीमध्ये लोहाचे प्रमाण हे सर्वात जास्त असते. प्रश्न पाचवा, मराठी कॅलेंडरनुसार सगळ्यात पहिला महिना कोणता येतो? ऑप्शन आहेत ए फाल्गुन, बी श्रावण, सी चैत्र, डी आश्विन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी चैत्र. प्रश्न सहावा, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत A Antarctic blue whale, B shark, C dinosaur, D dolphin. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जगातील सर्वात मोठा प्राणी हा अंटार्क्टिक ब्लू व्हेल हा प्राणी आहे. त्याचे वजन एक लाख ऐंशी हजार पेक्षा जास्त आणि लांबी अठ्ठ्याण्णव फूट एवढी आहे. प्रश्न सातवा, चंद्राचे प्रकाश पृथ्वीवर यायला किती वेळ लागतो? ऑप्शन आहेत ए झिरो सेकंद, बी एक सेकंद, सी पाच सेकंद, डी एक मिनिटे. याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, चंद्राचा प्रकाश पृथ्वीवर यायला एक सेकंद वेळ हा लागतो. प्रश्न आठवा, सूर्याचे प्रकाश पृथ्वीवर यायला किती वेळ लागतो? ऑप्शन आहेत ए आठ सेकंद, बी आठ मिनिटे, सी नऊ मिनिटे, डी पंधरा मिनिटे.
याचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, आठ मिनिटे लागते. प्रश्न नववा, भाकरीसोबत दही खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन आहेत ए हृदयाचे आजार, बी पोटाचे आजार, सी दमा, डी शुगर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, भाकरीसोबत दही खाल्ल्याने पोटाचे आजार हे बरे होतात. प्रश्न दहावा, असा कोणता प्राणी आहे जो उलटा चालू शकत नाही? ऑप्शन आहे ए गेंडा, बी कांगारू, सी घोडा, डी ससा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, कांगारू हा प्राणी उलटा चालू शकत नाही, कारण त्याच्या जाड शेपटीमुळे तो मागे पण सरकू शकत नाही आणि पुढे पण जाऊ शकत नाही. प्रश्न अकरावा, असा कोणता पक्षी आहे जो सगळ्यात मोठा अंड देतो? ऑप्शन आहेत ए कोंबडी, बी शहामृग, सी घुबड, डी चिमणी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, शहामृग हा पक्षी सगळ्यात मोठं अंड देते. अंड्याची सरासरी लांबी ही पंधरा सेंटीमीटर आणि वजन दीड किलो एवढं असते. प्रश्न बारावा, राष्ट्रपतीच्या गाडीला कोणत्या रंगाचे नंबर प्लेट असते? ऑप्शन आहेत ए हिरव्या रंगाचे, बी लाल रंगाचे, सी पिवळ्या, डी वरीलपैकी नाही. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, राष्ट्रपतीच्या गाडीला लाल रंगाचे नंबर प्लेट असते.